नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mittsmoving – Always on the Move. आणि आज आपण जाणार आहोत गाणगापूरला अक्कलकोटवरून. तर आता आपलं अक्कलकोटवरनं चेकआउट झालेलं आहे आणि आपण आता गाणगापूरला जाणार आहोत. आपण राऊंड ट्रिप करणार आहे फ्रॉम अक्कलकोट टू गाणगापूर. म्हणजे अंकल गाणगापूरला जाणार, दर्शन घेणार आणि परत अक्कलकोटला येणार. त्याचे per head three hundred rupees charges आहे. इको गाडी मिळते. जर का तुम्ही प्रायव्हेट पूर्ण इको गाडी केली तर अप्रॉक्सिमेट बावीसशे रुपये होतात पाच जणांसाठी वगैरे. पूर्ण तुम्ही स्वतः पर्सनली हायर केली तर. तर अशी इको व्हॅन जाते गाणगापूरला, जी राऊंड ट्रिप करते. गाणगापूरला जाऊन परत आपल्याला अक्कलकोटला सोडते. तीनशे रुपये पर हेड आपली चार्जेस झालेले आहेत. आणि आपल्याबरोबर अजून एक कपल त्यांनी घेतले, म्हणजे आम्ही स्वतःची प्रायव्हेट गाडी न करता आम्ही त्यांच्याबरोबर शेअर केलं. So which was convenient for us. Akkalkot ते गाणगापूर प्रवास बराच सुखकर होता. रस्ते बरेचसे चांगलेच आहेत. मध्ये मध्ये थोडी थोडी रेती वगैरे सांडलेली आहे. थोडेफार खड्डे तर आपल्या देशामध्ये आहेतच, तर ते काय अवॉइड अनअवॉइडेबल सिनारिओ आहे. मुंबईच्या रस्त्याहून बरेच रस्ते चांगले आहेत. आणि जाता जाता मध्येच आम्हाला एक फाटक पण मिळालं, तर तिथे फळवाले होते म्हणून आम्ही तिकडे फ्रेश फ्रूट्स घेऊन थोडासा शॉर्ट ब्रेक घेतला. किती वेळ आता बंद राहील फाटक?
दहा ते पंधरा.
ट्रेन पास होईल काय?
जा ना तुम्ही घेऊन या का पपई.
ओके, दहा मिनटं फाटक लागल्यामुळे थांबावं लागेल.
जाऊन या तोपर्यंत पपई घेऊन येतो कापून. कापून दे. पेरू फक्त धुवून कापून. जा जा. हे खोलत खोलो का ते?
फ्रूट ब्रेक घेऊ शकतो.
फ्रूट ब्रेक घेऊ शकते हा मी येऊ का मी?
Fruit break. कर्नाटकात एंट्री झाली आपली. कर्नाटकात एंट्री झाले.
झाली नाही काय हे कारण हे कर्नाटकी हे तर भरपूर आता कधी मगाशीच झाले.
हे काय सगळं लँग्वेज. हां
जिलेब्या मगाशीपासून दिसायला लागले.
हां, लँग्वेज चेंज.
हे सामान हे घ्या हे.
ही एक बॅग घेते. तर स्टार्ट ऑफ the video मी तुम्हाला सांगितलं की आपली ही जी आता गाडी बुक आहे ती राऊंड ट्रिप आहे फ्रॉम अक्कलकोट टू गाणगापूर. पण आता ही गाडी आपल्याला संगमावर नाही घेऊन जात. आता इथे एक स्टॉप आहे जिथून रिक्षा मिळतात आणि रिक्षा आपल्याला राऊंड ट्रिप घेऊन जाते या स्टॉपपर्यंत संगमावर संगमावर आणि शंकराचं एक मंदिर आहे, कालेश्वर रुपीज रिटर्न काहीतरी, कपालेश्वर मंदिर, त्या मंदिरामध्ये, तर त्याचे चार्जेस वेगळे आहेत.
संगमावर जाणारी एवढ्या माणसं द्यायलाच हवं ना. चारशे रुपये रिटर्न दहा लोक.
संगमावरती रिक्षाने चाललोय, तिथून कल्लेश्वरला पण जाणार आहे. Total cost of rickshaw is five hundred and fifty rupees return. Return जिथे आपली टॅक्सी उभी आहे फॉर अक्कलकोट, त्याने ऑलरेडी रिटर्न चार्जेस घेतलेत तीनशे रुपये per person. Sitting like this because मगाशी मागच्या सीटवरती बसून जरा वाटच लागली, त्याच्यामुळे आता असं बस. हा हा नाईस. आता आपण संगमावर पोचलो, जिथे आधी पाय धुतले जातात आणि मग दत्तगुरूंना गाणगापूरला दर्शन. तर आपण आपली गाडी तिकडे ठेवली आणि तिथून इथे संगमावरती रिक्षा करून आलो पाय धुवून. इथे असे दिवे सोडण्याची पद्धत आहे, पण माझा थोडासा ह्या गोष्टींवरती विश्वास कमी असल्या कारणाने मी फक्त दर्शनालाच आहे.
ते ना त्याचंच दुकान असेल ना.
संगमावरून पाय धुवून आपण निघालेलो आहोत कपालेश्वर मंदिर. परत आपल्याला रिक्षा अवेलेबल आहे, कपालेश्वर मंदिराकडे नेणार आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आधी संगमावर गेल्यावर महादेवाचं दर्शन घ्यायचं आणि मग तिथून आपल्याला पादुका दर्शन करायला दिगंबराचे जायचं, जे मेन गाणगापूरचं मंदिर आहे तिथे. So let's go as inform. हे झाड बघितलं, हे पिंपळाचं झाड, पिप्पल का झाड.
Is a people tree, पिंपळाचं झाड.
ये ना देवाला.
संगमावरती अ, संगमेश्वर मंदिर आहे पुढे
चल मेन मेन दत्त महाराज
आणि इथे छोटीशी बाजारपेठ सुद्धा आहे.
इकडून जायचं का इकडे? काय ग, इथून ना
तरी इथे असं थांबा नाही ना, येऊ तर द्या.
ते इथे अनुष्ठान करतात ना, त्यामध्ये असं पाया पडू.
सगळे इन्स्ट्रक्शन्स कन्नडामध्ये लिहिलेले आहेत, कानडी लँग्वेजमध्ये. छान. आतमध्ये इथे पाठ चालू असतो कंटिन्युअस, असं म्हणता येईल तरी. असं फार फेमस झालेलं आहे. गुरुचरित्राचा पाठ. इथे ज्या भक्तांना पाठ वाचायचा असेल तो कोणी पण येऊन तिकडे एखाद्या बेंचवर बसून दोन किंवा तीन किंवा अकरा जेवढे तुम्हाला जमतील तेवढे पाठ वाचून उठू शकतात. म्हणजे त्याच्याने कंटिन्युटी राहण्यासाठी त्यांनी ते अशी फॅसिलिटी ठेवली आहे की ज्यांनाही ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी दोन पाठ वाचावे आणि उठून निघावं. म्हणजे कोण ना कोणतरी ह्या लोकेशनमध्ये पाठात पाठ वाचतच असतं. माझ्या मॉमने आणि मावशीने सुद्धा दोन दोन पाठांचं वाचन केलं आणि त्यांना खूप बरं वाटलं.
कुठली पानं वाचायची आहेत? एक ते तेरा.
अं?
एक ते तेरा.
अरे बापरे
किती?
डॅडी, चला आपण बाहेर तिकडे जाऊया.
तेरा.
आम्ही बाहेर येऊन थोडी थोडी सोवेनियर शॉपिंग केली. असे पंचधातूच्या अंगठ्या आणि ते अ, ओमवालं डोक्याला गंध लावायचं असतं ना, या दोन तीन गोष्टी घेतल्या आणि आम्ही थोडंसं मार्केटचं भ्रमण केलं. मला
त्या मावशी हे करताना पण घे.
इन्स्पिरेशन मला
ते मावशीचं काय छान छान आहे.
खाण्याचं वाटलं मला, त्याच्यामुळे वाटलं. बिस्किटांचे डब्बे बघून मला असं वाटलं की हां, I have to try.
हो हो, डायरेक्ट घातलाच त्याला.
नाही घेतला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर
घेतला नाही वाटतं मी.
नाही घेतला.
श्रीपाद वल्लभ नाही घेतला.
सौदा फैसला. झालं. ते ना टी शर्ट बघितलं का? टी शर्ट नाही मिळालं.
चला निघूया.
चला चला.
गणपती बाप्पा
बाप्पा मग.
मोरया.
श्रीपाद श्री वल्लभ महाराज की जय.
संगमावरनं आता कपालेश्वरकडे निघालेले आहोत. संगमावर पण वाटलं तर तुम्ही बराच टाइम स्पेंड करू शकता, तर आम्हीच कारण दोन तास इथे घालवले. मस्त चहा वगैरे सुद्धा घेतला. तसं तर जेवणाची टाइम झालाय, पण तरी जेवलो नाही.
काय ते पुराणा झाली का?
That's it. Video आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Mittsmoving – Always on the Move.